एमआयडीसी भूखंड गैरप्रकार करणाऱ्यांवर कारवाई करा, उद्योगमंत्री उदय सावंत यांच्याकडे शिवसेनेची मागणी. नरडाणा येथील औद्योगिक वसाहतीतील भूखंडाबाबत गैरप्रकार करणाऱ्या 30 जणांवर गुन्हा दाखल आहे. या प्रकरणाची स्वतंत्र समिती नेमून चौकशी करावी, दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्याकडनं राज्याचे उद्योगमंत्री उदय सावंत यांच्याकडे करण्यात आली आहे. मुंबई येथे याबाबत मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी उद्योगमंत्री यांची भेट घेऊन निवेदन दिले. नरडाणा एमआयडीसीत बनावट दस्तऐवज तयार करून भूखंडाची विक्री करण्यात आली. या प्रकरणी न्यायालयाच्या आदेशानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाची चौकशीसाठी एसआयटीची नियुक्ती करावी, तसेच अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे. यात सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्यावर आपल्या पदाचा गैरवापर आपल्या व्यक्तिगत गैरलाभ मिळवण्यासाठी करण्याचा ठपका ठेवण्यात आलाय. संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या पदाचा वापर व्यक्तिगत आर्थिक लाभाच्या मोहाकरिता एमआयडीसी येथील उद्योजकाच्या सहकार्याने हा प्रकार करण्यात आलाय. असा प्रकार या ठिकाणी अनेक प्लॉट हडप करण्यात आले. मोठे गोडाऊन बांधून त्यातून कमाई केली जाते. त्यामुळे उद्योग वाढत नाहीत. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून अटक करावी, तसेच त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी. इतर जिल्ह्याचा औद्योगिक विकास झालेला आहे. शेजारी जळगाव जिल्ह्यातही अनेक उद्योग वाढत आहे. वास्तविक धुळे हे अनेक राष्ट्रीय महामार्गांना जोडणारा, देशात कुठेही जाण्यासाठी, दळणवळण्यासाठी अत्यंत सोयीस्कर असलेला महत्त्वाचा जिल्हा आहे. उद्योगासाठी लागणारे पाणी देखील मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. परंतु धुळे जिल्ह्यात अशा टोळ्या निर्माण झाल्याने जिल्ह्याचा पाहिजे तसा औद्योगिक विकास झाला नाही. परिणामी बेरोजगारांची संख्या जास्त असल्यामुळे गुन्हेगारी टोळ्यांनी केलेले खून, दरोडे, दंगली यांची राष्ट्रीय स्तरावर नोंद घेत धुळे जिल्हा बदनाम झालाय. त्यामुळे आपण या सर्व बाबींचा विचार करता या सर्व पांढरपेशी गुन्हेगारांना तात्काळ अटक झाली पाहिजे. या मागणीसाठी यासाठी या गुन्ह्यांचा तपास सीआयडीकडे वर्ग करावा, अशी मागणी धुळेकरांकडून करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.